मिरजेत आमदार डॉ. सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते 1 कोटी 45 लाखाच्या विकासकामांचा शुभारंभ. महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहरात विकासकामांचा धडाका. जिल्ह्याचे माजी पालकमंत्री आणि विद्यमान आमदार डॉ. सुरेशभाऊ खाडे यांनी मिरज शहरात विकासकामांचा धडाका लावला आहे. रविवारी प्रभाग क्रमांक 3 मध्ये अण्णाभाऊ साठे योजना, नगरोत्थान योजना आणि आमदार निधी अंतर्गत तब्बल 1 कोटी 45 लाख रुपयांच्या 9 विकास कामांचे उद्घाटन त्यांच्या हस्ते संपन्न झाले. याच प्रभागातील आणखी 8 विकास कामांसाठी 1 कोटी 15 लाख रुपयांचा प्रस्ताव शासनाकडे पाठवण्यात आला असून त्यास लवकरच मंजुरी मिळणार आहे. ही कामेही लवकर सुरू करण्यात येतील, अशी माहिती आमदार खाडे यांनी दिली. प्रभागातील नागरिकांच्या मागण्यांना प्रतिसाद देत आणि दिलेल्या आश्वासनांची पूर्तता करत आमदार खाडे यांनी ही विकास कामे सुरू करून जनतेला दिवाळीची आगाऊ भेट दिली आहे. प्रभाग 3 मधील सुरू करण्यात आलेली महत्त्वाची कामे: श्री नदी बोल कॉन्क्रीट रस्ता 10 लाख, रानभर बोल कॉन्क्रीट रस्ता 10 लाख, तानाजी साळुंके घर ते तानाजी चौक रस्ता डांबरीकरण व सुधारणा 40 लाख, आदर्श कॉलनीतील रस्ता सुधारणा 10 लाख, कल्पतरू कॉलनी देशमाने घर ते मेघाणी घर रस्ता 10 लाख, गोसावी गल्ली जिजामाता चौक येथे सभामंडप विकसित करणे 10 लाख, पंढरपूर रोड ते मानेघर ते वारकरी भवन रस्ता सुधारणा 15 लाख, सईनंदन पार्क माढा कॉलनीतील रस्ते काँक्रिटीकरण करणे 15 लाख, रमा उद्यान येथे गणपती मंदिर सभामंडप बांधकाम 25 लाख. या कार्यक्रमाला युवा नेते सुशांतदादा खाडे, भाजप पूर्व मंडल अध्यक्ष चैतन्य भोकरे, भाजप पश्चिम मंडल अध्यक्षा सौ अनिता हारगे, माजी स्थायी समिती सभापती सुरेश बापू आवटी, माजी नगरसेवक पांडुरंग कोरे, गणेश माळी, दिगंबर जाधव, निरंजन आवटी, संदीप आवटी, अजित दोरकर, भाजप जिल्हा उपाध्यक्ष शशिकांत वाघमोडे, जिल्हा चिटणीस बाबासाहेब आळतेकर, सचिन जाधव, माजी महापौर संगीता खोत, विनायक यादव, अजिंक्य हंबर, विलास मोरे यांच्यासह अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज 2024-25च्या DPCची कामं, काय बजेटची कामं असतील, काय नगरविकासची कामं असतील आणि इतर हेडमधून सगळी कामं, अशी कामाची उद्घाटनाची आम्ही सुरुवात केलेली आहे. आज प्रभाग क्रमांक 3मध्ये आज बऱ्याच कामाची उद्घाटन झाली, लोकार्पण सोहळाही झाला तिथला आणि त्यामध्ये जवळजवळ 1.5 कोटीचे उद्घाटन आज आम्ही ह्या सकाळी 10 ते 12पर्यंत आम्ही उद्घाटन केले. उद्घाटन करत असताना गल्ली गल्ली ते रस्ते लोकांची अपेक्षा होती, लोकांच्या मागण्या होत्या, खूप दिवसापासून ते वंचित होते. पण आज तिथं बघितलं, उद्घाटन करताना बघितलं तर लोकांच्या चेहऱ्यावरती समाधान असं आम्हाला दिसण्यात आलं.
आज ह्या दृष्टिकोनातून आम्ही शहर घेतो, सकाळी उद्घाटन घेतो आम्ही, संध्याकाळी आम्ही ग्रामीण भागाचे उद्घाटन घेतो. आणि ग्रामीण भागातली पण बरीच कामं हे आमदार फंड असेल, 25-15 असतील, त्यामध्ये जनसुविधा असेल, तीर्थक्षेत्र असेल, बजेट असेल, इथली कामं सगळी आम्ही उद्घाटन आम्ही करायचं नियोजित केलेलं आहे. प्रोग्राम सगळा तयार झालेला आहे. आज आम्ही संध्याकाळी आरग इथं उद्घाटनाला आम्ही जाणार आहोत. आज तर मला आनंदाने सांगावं वाटतं की आज जी ह्या टप्प्यातली जी उद्घाटन होणार आहे ती शहरामधली 15 कोटी 51 लाखाची उद्घाटन होणार आहे आणि ग्रामीणमध्ये 68 कोटी, शहर 15 कोटी 51 लाख 40 हजार आणि ग्रामीण 68 कोटी 66 लाख 48 हजार अशी एकूण 74 कोटी 16 लाख 88 हजाराचे उद्घाटन आम्ही ह्या 15 दिवसामध्ये आम्ही करतो आहोत, दिवाळीच्या अगोदर करतो आहोत. ही कामं वर्कआउट झालेली आहेत, सगळे झालेले आहेत. उद्यापासून ही कामं चालू होतील, एक दोन दिवसात कामं चालू होतील आणि ही कामं निश्चितच दिवाळीच्या अगोदर संपवायचा आम्ही हा प्रयत्न आमचा चाललेला आहे. त्या दृष्टिकोनातून ही उद्घाटनं संपन्न होत आहेत. बरीच कामं आता लिस्ट तसं वाचायला गेलं तर खूप मोठी लिस्ट आहे की उद्घाटन गाव त्या गल्लीतून त्या गल्लीत, त्या गल्लीत, त्या घरापर्यंत, त्या घरापर्यंत अशा उद्घाटनाच्या लिस्ट आहेत. त्यामुळं निश्चितच फक्त आकडेवारी दिली मी की उद्घाटन कधी झाले, आज एवढे उद्घाटन आहे, उद्या उद्घाटन आहे, परवा उद्घाटन आहे, अशी करत करत सकाळी शहर आणि संध्याकाळी ग्रामीण अशी उद्घाटन आम्ही संपन्न करतो. एक दुसरा लॉट आमचा एक मान्यसाठी गेलेला आहे की आत्ताची DPDC असू द्या, शासनाचे काही पैसे असू द्या, आमदार फंड असू द्या, असं जवळजवळ 50 कोटीचं आता एस्टिमेट आणि त्याच्या टेंडरसाठी आम्ही सबमिट केलेलं आहे. ते हे आम्हाला कालावधीमध्ये जर शासनानं आम्हाला परवानगी दिली, 3 दिवसाचं टेंडर दिलं तर ही कामं आता होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्याच्या निवडणुकीच्या अगोदरच ही कामं पण आम्ही उद्घाटन करणार आहोत. त्या दृष्टिकोनातून जनतेसाठी हा एक लोकप्रतिनिधी म्हणून हा ह्या टप्प्यामध्ये ही उद्घाटन होत आहे. जे वंचित राहिले होते, जे मागण्या होत्या त्यांच्या सगळ्यांच्या, त्या मागण्या पुऱ्या करण्याचा तंतोतंत प्रयत्न मी केलेला आहे. त्यामुळं समाधान वातावरण झालेलं आहे आणि निश्चितच लोकांनी मला 4 वेळा इथं आमदार केले, त्यामुळे त्याची परतफेड करणं हे माझं काम आहे. त्या दृष्टिकोनातून ही कामं आम्ही हो घातलेले आहेत, ही कामं होतील आणि काय वंचित असतील आणि काय कामं असतील तर त्यांनी ऑफिसला येऊन आम्हाला निवेदन द्यावं, त्या कामाचाही पाठपुरावा आम्ही करून ते पूर्ण करण्याचा प्रयत्न करू.